नमस्कार शेतकरी मित्र, मी मारुती वितवार गुजरीकर, राहणार गुजरी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर मित्र हो, आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने साडेतीन फुटाची सरी करून सतरा जून रोजी हा के डी एस सातशे सव्वीस हे ग्रीन लिंबरा ही बॅग आपण टोकन केलेली होती. आता तर ही सतरा जून सतरा जून रोजी ही आपण दोन एकरचा प्लॉट या ठिकाणी टोकन लावलेला आहे. तर तर तुम्ही बघू शकता. तर आज दोन महिन्याच्या नंतर आज सोळा सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस, तर याची पोझिशन बघू शकता. आज साठ दिव साठ दिवस याला होत आले हो झालेले होत आलेले आहेत. तर साठ दिवसाची ही पोझिशन तुम्ही बघा. तर हा कमरेला, माझ्या कमरेला, हे बघा, हे माझ्या कमरेला आलेला आहे सोया. फिरता येत नाही काय. साडेतीन फुटाची सरी पूर्णपणे झाकून गेलेली आहे. हा प्लॉट बघू शकता, एकसारखा सेम प्लॉट पूर्ण वावरामध्ये. म्हणजे आपण पेरल्याच्या नंतर कोणत्या खालच्या साईडला तर उतारच्या साईडला कधी कधी क सोयाबीन छोट कमी राहून जाते आणि वरच्या साईडला जास्त मोठं होते. तशा पद्धतीने इथं तसं काहीच नाही, तर समान प्लॉट आलेला आहे एकदम असा स्लॅबसारखा. तर बघू शकता मित्रो, तर अशा पद्धतीनं टोकन आणि सरी ही पद्धत यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळं खूप फायद्याची आहे. तर पाऊस जास्त असो कमी असो, ही पद्धत एकदम उत्पादन देणारी पद्धत आहे. सगळ्यांनी अवलंब केला पाहिजे याचा आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपण घेतलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीने आपण पेरून त्याला जास्त पाऊस किंवा ह्या भानगडीमध्ये पाऊस जास्त आणि पाऊस कमी झाला तरी त्याला परेशानी. आणि हे तर बघू शकता अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. तर आपण याचं उत्पन्नही वेळोवेळी आपल्या चॅनलला टाकणार आहोत. तर मित्रो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.